Hi, welcome to my YouTube channel Rokade Coaching Classes. हसत राहा, खेळत राहा आणि आनंददायी शिक्षण अशा आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं welcome. तर आपण कसलाही वेळ न दवडता लगेच आपण शिकायला सुरुवात करूया. बघा, क्रला KRA. Loudly says, repeat with me. क्रला KHRA, ग्रला GRA, घ्रला GHRA, यला N. बघा, याला हिंदीमध्ये अंग सुद्धा म्हणतात. कळाला? च्रला CHRA, छ्रला CHHRA, ज्रला JRA, अरे झ्रला JHRA, त्रला TRA, प्रला TRA, थ्रला THRA, ड्रला DRA, ढ्रला DHRA, अरे नरला NRA, त्रला TRA, थ्रला THRA, द्रला DRA, ध्रला DHRA, नरला NRA, प्रला PRA, फ्रला PHRA, ब्रला BRA, भ्रला BHRA, म्रला MRA, इरला R A, र ला आर, र ला डबल आर ए. शक्यतो या शब्दाचा जास्त प्रमाणात वापर होत नाही, कमी होते, होतो पण कमी. हा, चला, र ला एल आर ए, व्र ला व्ही आर ए किंवा डब्ल्यू आर ए, श्र ला एस एच आर ए, अरे श्र ला एस एच आर ए, श्र ला एस आर ए, र ला एच आर ए, ळ ला एल आर ए, र ळ र. असं अवघड उच्चार नाही थोडा, पण प्रयत्न करा. चला <laughs> चला, श्रला के एस एच आर ए, के एस एच आर ए, हा ज्ञरा डी एन वाय आर ए. शाबास. अशा पद्धतीने आपला हा त्यांचं स्पेलिंग पाठ करायचं, समजून घ्यायचं. आणि आता हे शब्द कसे तयार होतात याबद्दल आपण थोडं शिकूया. पहा, समजा आपण नाव घेतलं प्रदीप. काय नाव घेतलं बाळांनो? प्रदीप. मग पहिला शब्द आहे आपला प्र. काय आहे? प्र. प्लस दुसरा आहे दी, प्लस तिसरा आहे प. मग आता सांगा प्र आहे, प्र याच्यात काय येतं? पा पी आर ए आणि डी ला डी आय. का? पहिली वेलांटी आहे म्हणून तिथं आय. आणि प ला पी, काय आला? पी. म्हणून काय झालं? प्रदीप. समजायला म्हणा प्र दी प. अशा पद्धतीने स्पेलिंग तयार झाले. मग आता आपण याचं वाचन आपण अगदी व्यवस्थित करूया. बघा माझ्या पाठीमाग म्हणायचं, क्रम ग्रह शीघ्र वज्र ट्रक ड्रम पत्र द्राक्ष व्रत नम्र. हा, मग अशा तऱ्हेचे हे वाचन झालं. आणखीन काही शब्द आहेत, एक शब्द आपण याच्यातला कोणता घेऊया? द्राक्ष घेऊया आपण. काय घेऊया? बघा द्राक्ष, हा, मग बघा त्याच्यामध्ये पहिला अक्षर आहे द्रा प्लस दुसरा आहे क्ष, क्षत्रियांचा. मग द्राला काय ना DRA, द्रा एक शांत राहा. द्रा आणि क्षला काय ते? हा, KSHA. परंतु याचा शेवटी एकुलता एक श आहे, त्याला काना. बघा असा श, काना, उकार, मात्रा, विलांटी असं काही बाई नाही आहे, कारण तो एकुलता एक जावई आहे, आहे की नाही? हा, चार पाच भावात एक बहीण तशी गोष्ट आली बघा. म्हणून शेवटचा ए नष्ट, मग फक्त KSH एवढंच राहणार. कळालं का? हा, अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित यावरचे सर्व उदाहरणं सोडू शकता. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या मित्रांना, आपल्या गावाकडच्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही सुद्धा इंग्रजी लिहिता वाचता येईल आणि मराठीही सुद्धा उत्कृष्ट उच्चारणासहित येईल. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपली जिल्हा परिषद शाळाही सुद्धा जिवंत राहिल्या पाहिजेत, यासाठी हा आपला उपक्रम आहे. ओके.